नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या बागेमध्ये आपण आलो आहे. ह्यो अडीच वर्षाचा बाग आहे बघा. काही झाडं पिवळे, काही हिरवे, काही गेलेले आहे. अशा प्रत्येक प्रकारचं झाड याच्यामध्ये पाहायला मिळेल. आणि गहू पण लागवड केलं आहे याच्यामध्ये. आता हे बघा, हे गव्हाचं जे अंतर ठेवलं आहे फट्टीचं, हे जरा चुकलंच, जास्त झालं आहे. गव्हाचं उत्पन्न यांना चांगलंच होणार, पण त्या गव्हामुळं संत्र्याची जी खराबी होणार आहे ना, ती शेतकऱ्याला नंतर लक्षात येते. तर शेतकरी बांधवांनी संत्रा लागवड केल्यानंतर असं ठरवलं पाहिजे की ही जागा आपण सर्व संत्र्याला दिलेली आणि याच्यामध्ये फक्त संत्रा आणि संत्राच घ्यायला पाहिजे. आता हे तुम्हाला बघा, इथे मायक्रोटेन डिफिशियन्सी जाणवायला लागलेली आहे. तर ही कशामुळे झाली की स्पर्धा, गव्हाची आणि संत्रा झाडाची स्पर्धा निर्माण होते आणि जे पीक लवकर हार्वेस्टिंगला येते ते पीक जास्त खाते. म्हणजे गहू याला सगळं अन्नद्रव्य घेते आणि गव्हाला आपण खत टाकतो तरी किती, युरिया आणि एखादी गुणी टाकली तर टाकली, आणि जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य घटक आहे ते सगळे गहू घेते. मग संत्रा हा लेट डिमांड करते खाण्याची, म्हणून याला शिल्लक राहत नाही खाद्य. आता हे झाड बघा, तुम्हाला दिसते, ते हे झाड पिवळं पडलं आहे इथे, न्यूट्रिशन डिफिशियन्सी, हे झाड पिवळं पडलं आहे. त्याच्यानंतर इकडं असं बरंच खालीवर खालीवर बाग झालेला आहे. तर शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की संत्रा बागेमध्ये आंतरपीक घेताना कमी हाईटवाले, अंतर जास्त ठेवून, हे ज्यांनी जसे आता दोन सारे केले त्या ठिकाणी एकच सारा व्हायला असायला पाहिजे. तर असं जर केलं तर हे पिकही मिळणार कमी प्रमाणात आणि आपल्या संत्र्याच्या झाडाची प्रकृती पण चांगली राहणार. आता हे अडीच वर्ष झाड झाले, ह्याला अजून दोन वर्ष लागतील धरायला चांगले यायला, ते पण याच्यात आंतरपीक कमी केलं तर. आणि आता हे गहू काढल्यानंतर ह्यांना काय करावं लागेल, अशा प्रकारच्या झाडांसाठी काय करायला पाहिजे, तर याला रोटा वगैरे मारून एक थोडा डी ए पी एक दोनशे तीनशे ग्रॅम, निंबोळी पेंट पाचशे ग्रॅम, त्याच्यानंतर पॉलिसल्फेट दोनशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट शंभर ग्रॅम, मायक्रोट्रेंट शंभर ग्रॅम, असा एक आठशे किंवा एक किलो आठशे ग्रॅम किंवा एक किलोचा डोस याला ठिबकखाली भरून घ्यायला पाहिजे. आणि ड्रिपनी एकोणीस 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 आणि ह्युमिक ॲसिड दोनदा देऊन याला फुल पाणी दिलं पाहिजे, तेव्हा कुठे हे झाडं परत ग्रीप घेतील. आणि बाकीचं जे न्यू नवतीवर किडींचा प्रकार प्रकार आहे तो पण कंट्रोल केला पाहिजे. कारण आता याला गव्हामुळं स्प्रे बऱ्याच दिवसाचा थांबलेला आहे, स्प्रे घेताच येत नव्हता. त्याच्यानंतर पाणी पण याचं थांबलेलं आहे, ठिबकणी पण यांचं पाणी क्वचितच देत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी गहू निघाल्यानंतर काळ एकदम काळजीने जर केल्या तर ह्या झाडाचं रूप जुलै ऑगस्टपर्यंत बदलू शकते. तर ज्यांनी ज्यांनी अशा चुका केल्या असेल किंवा अशा प्रकारचे झाडं असतील तर मी आता सांगितलेला डोस आणि त्याच्यानंतर एक दोन स्प्रे हे केले तर झाडं हे पूर्ववत होतील.
आणि आपल्याला झाडांचं उत्पन्न चांगलं मिळेल. अशा प्रकारे तुम्ही झाडांची काळजी घ्या आणि काही अडचण वाटली तर मला कॉल करू शकता, व्हॉट्सअपला फोटो पाठवू शकता. मी प्रायव्हेट कन्सल्टिंग करतो आहे, म्हणजे सल्लागारचं काम करतो, तर तुम्हाला निश्चितच योग्य सल्ला असा देणार जेणेकरून तुमचं पीक खराब होणार नाही. धन्यवाद.